खरं म्हणजे या विषयात माझी बोलायची इच्छा नव्हती, पण तरी देखील मला असं वाटतं की आता विषय इथे आलेला आहे तर एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत. त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल, कोणी जर कोणाची आयमाय काढणार असेल तर या सभागृहाकडनं अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षाची असो का सत्ता पक्षाची असो, आडेवेडे न घेता असं असतं तर तसं, जसं असतं तर तसं, असं घडलं असतं तसं, असं नाही. तुमच्याबद्दल असं घडलं ना, हा devendra fadnavis उभा राहील तुमच्या बाजूने, ताकदीनं उभा राहील. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढला. जी स्क्रिप्ट त्या ठिकाणी बोलली गेली, काही लोक रोज ती स्क्रिप्ट बोलतात आणि ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं येते. आणि हे जे आता ज्या ज्या लोकांनी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला कोणी कोणी काय काय सांगितलं, साहेब वॉर रूम कोणी उघडल्या माहिती आहे आम्हाला, आता मिळाली आहे माहिती. वॉर रूम कुठे कुठे, संभाजीनगरला कोणी उघडली, नवी मुंबईला, पुण्याला कोणी उघडली, माहिती आहे आमच्याकडे सगळी. करू सगळी चौकशी करून हे षडयंत्र बाहेर काढलं जाईल.
नमस्कार, मी आता बोलतोय सरतापवाडी येथून. मराठा आंदोलन काल, आज, दिशा आणि SIT चौकशी. मित्र हो, महाराष्ट्राच्या इतिहासात अनेक अनाकलनीय घटना मनोज जरांगे पाटील यांनी केल्या, ज्यामध्ये करोडोंच्या सभा होत असलेल्या लोकांचा प्रतिसाद आणि जनजागृती, आणि यातनं कधी नव्ह ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे त्या बैठकीला त्यांना भेटायला आले. चर्चा होत गेली, वातावरण तापत होतं, काय होणार काय नाही अशा प्रकारची चर्चा असताना परवा मुंबईजवळ मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन त्यांना तो GR अध्यादेश दिला आणि त्यानंतर गुलाल लावला गेला. पुन्हा मनोज जरांगे यांनी आणखीन आमरण उपोषणाचा इशारा दिला आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये वातावरण चिघळत गेलं होतं आणि याचसाठी केला होता का अट्टहास, हा शेवटचा दिस गोड व्हावा म्हटल्यासारखं विचित्र वातावरण बनत गेलं. संशय कल्लोळ वाढत गेला. जरांगे पाटलांचे काही सहकारी खोटे खरे हे फुटत गेले आणि दुर्दैवानं एक म्हणजे मान सुद्धा पचवता आला पाहिजे, किंबहुना एखादा व्यक्ती एखादं काम करत असताना थोडंसं चुकतंय, अपयश मिळतंय वाटलं की त्याचं संतुलन जातंय, अशा प्रकारची परिस्थिती होते की काय असं वाटत असताना मनोज जरांगे पाटील यांनी बोलत असताना ज्या पद्धतीनं की हे devendra fadnavis यांना होऊच द्यायचं नाही, ते जाणीवपूर्वक विरोध करत आहेत आणि एकेरीवर बोलणं, शिव्या देणं ह्या सर्व घटना घडत असताना शेवटी हा विषय विधान भवनामध्ये चर्चेला गेला. यामध्ये वेगवेगळ्या आमदारांनी, विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा मला कुत्रं म्हटलं म्हणजे मग त्याचबरोबर लाड यांनी, त्याचबरोबर वेगवेगळ्या आमदारांनी हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने मांडला आणि याच वेळा महाराष्ट्राचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी यासाठी पैसा येतोय कुठून, ह्याचं ऑफिस वॉर रूम संभाजीनगरमध्ये कसं चालतं, पुण्यामध्ये कसं चालतं, मुंबईमध्ये कसं चालतं याची SIT चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारचं एक मागणी काही लोकांनी केल्यानंतर या मागणीला मान्यता ही सभापतींनी दिली. निश्चित सर्व काही व्यवस्थित होत होतं. आता निवलेलं खायचं काम होतं, पण आम्हाला आरक्षण जे पाहिजे ते OBC मधूनच पाहिजे, आम्हाला वेगळं नको. म्हणजे हे अटाटाईपणा, हट्टीपणा यामुळं आणि हे सर्व करत असताना ज्या माणसाने, जो फक्त ब्राह्मण आहे म्हणूनच की काय, ज्या माणसाने सातत्यानं मराठा आरक्षणासाठी प्रयत्न केले ते मुख्यमंत्री असताना त्यांनी विधान आपल्या हायकोर्टात टिकवलं, नंतर त्यांनी ते सुप्रीम कोर्टात पण टिकवलं, पण त्यानंतर सरकार बदलल्यामुळं गडबड झाली. संशय कल्लोळ फार वाईट असतो. आणि यावेळा मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. एक डॉक्टर प्रायोगिक तत्वावर म्हणतो की याच्या डोळ्याला पट्टी बांधा, ह्याला कवड्या नाग आपल्याला डंक देणार आहे, आणि मग त्याच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते. कवड्या नाग डंक देणार म्हटल्यानंतर त्याला सुई टोचवली जाते आणि तो विचार करून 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 त्याचं विष एवढं होतं की तो विषानं मरतो. आणि नंतर चौकशी केल्यावर कळतं की माणसाचं मानसशास्त्र, माणसाचा विचार करण्याची प्रवृत्ती निश्चित मनोज जरांगे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं फार मोठं आंदोलन हाताळलं होतं, पण बऱ्याच वेळा माणसाच्या बोलण्यातून चुकीचे शब्द प्रयोग केल्यामुळं मला आठवत आहे की निश्चित गरजवंताला प्रचंड राग आहे, असंतोष आहे. मग यामध्ये खरंच काही राजकारण आहे का? ज्या वेळा ढोल वाजवत टोपे निघाले होते, ज्या सभेला कुणालाही परवानगी म्हणजे राजकीय नेत्यांनी येऊ नये असं सांगितलं जात होतं आणि अशा प्रकारचं एक संशय कल्लोळ निर्माण झालेला आहे. म्हणून मी Marathwada Neta यूट्यूबमधनं आपल्याला विनंती करू इच्छितो की आपलं मत स्पष्टपणे परखडपणे मराठा आंदोलन दिशा, काल आज दिशा आणि SIT चौकशी खरोखरच एक अभूतपूर्व अशा प्रकारचा लढा जो की मुंबईमध्ये गुलाल लावून यशस्वी करत असताना होत असताना पुन्हा त्यांना विरोध केला आणि या वेगवेगळ्या कॉमेंट सुद्धा त्यावर आलेल्या आहेत किंवा व्हिडिओच्या क्लिप आलेल्या आहेत, तुम्ही लाड केलं तर समाजकारणासाठी मी कायम बरोबर असतो. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका ही अत्यंत अभिनंदनीय आहे. मुख्य उपमुख्यमंत्र्याला टार्गेट आणि त्याच वेळा निश्चित मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, आमदार असो, चुकीचं करत असतील तर त्यांना बोललं पाहिजे, पुराव्यानिशी बोललं पाहिजे आणि कधीही गरकाबेजी लंका धन ठरत असतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Marathwada Neta मीडिया हाऊस आपण यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि खरोखर याचं काय होईल वाटतं याकडं आमचंही लक्ष लागून आहे. पण कालपर्यंत एकदम चांगल्या दिशेनं चाललेलं आंदोलन अचानक मी सागर बंगल्यावर जाणार, मला मुडला, मला मारायचंय का, म्हणजे गल्लीबोळातली माणसं किंवा नळावरच्या महिला जसं भांडणं करतात, झिंजावर ते म्हणतात किंवा बघते तुझ्या घरी येते म्हणतात, काय करते बघू, हे निश्चित काही घटना चुकत गेल्या. म्हणून शब्द हे शस्त्र असतात, जपून वागलं पाहिजे, जपून बोललं पाहिजे. जबाबदार माणसं बेजबाबदार वागवल्यानंतर न्याय कुणाकडनं अपेक्षा करणार? तर मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Marathwada Neta यूट्यूब. धन्यवाद, नमस्कार.